प्रशासनावर असलेली मजबूत पकड आणि कार्यक्षम निर्णय घेण्याची क्षमता असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच अजितदादा. कामाविषयी असलेली निष्ठा, निर्णयात्मक वृत्ती, काम करून घेण्याची हातोटी अशा असंख्य वैशिष्ट्यांनी भरलेले दादांचं नेतृत्व आहे. आज अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या दिनाचं औचित्य साधून वृक्ष लागवडीचा शुभारंभ झालाय. अमरावतीमध्ये शहरी व ग्रामीण भागात अर्थातच जिल्ह्याभरात पावसाळा संपण्यापूर्वी 66,000 वृक्ष लागवडीचं कार्य पूर्ण करून वृक्ष संवर्धन व त्याच्या संगोपनाची जबाबदारी सर्व सहकारी पार पाडणार आहेत. पर्यावरणाचा समतोल साधत पर्यावरण संवर्धनासाठी एकत्र येऊया, झाडे लावूया, झाडे जगवूया असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित 66,000 वृक्ष लागवड कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. राष्ट्रवादी परिवारात तसेच संपूर्ण राज्यभरात शिस्तबद्ध कार्यशैली, स्पष्ट वक्तेपणा आणि विकासाभिमुख दृष्टिकोन ही ओळख असलेल्या उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मंगळवारी वाढदिवसाच्या निमित्ताने अमरावती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या शृंखलेत सर्वप्रथम अमरावतीची कुलस्वामिनी श्री अंबादेवी व श्री एकविरा संस्थान येथे आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी आई जगदंबेच्या प्रतिमेच्या चरणी पूजन वंदन करीत अजितदादा पवार यांना उत्तम व निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि जनतेच्या सेवेसाठी त्यांना अखंड ऊर्जा मिळो ही प्रार्थना केली आहे. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके, आमदार संजय खोडके, यश खोडके यांच्या हस्ते सर्व कार्यकर्ते, सहकारी यांच्या समवेत कुलस्वामिनी अंबादेवी व एकविरा देवी मातेची आरती करण्यात आली आहे. या दरम्यान उपस्थितांना मिष्ट पदार्थांचं वाटपही करण्यात आलंय. तदनंतर HVPM मार्ग परिसर स्थित श्री गौरक्षण संस्था येथे गौमाता पूजन करण्यासह चारा वितरण करण्यात आलंय. यासोबतच यावेळी भव्य गुळतुला करण्यात आली आहे. याच शृंखलेत अमरावतीमध्ये मोर्शी रोड स्थित शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था तसेच वलगाव मार्ग परिसर स्थित जमील कॉलनी येथील महानगरपालिका शाळा परिसरात 66,000 वृक्ष लागवड करण्याची संकल्पना साकारण्याच्या संकल्पीय कार्याचा शुभारंभ करीत आमदार सौ सुलभाताई खोडके, आमदार संजय खोडके, यश खोडके यांच्या हस्ते तसेच सहकाऱ्यांच्या हस्ते यावेळी जांभूळ, कडुलिंब, बकुळ, पेरू, आवळा, आंबा, बेल आदींसह विविध प्रजातीच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे. आगामी काळात पावसाळा संपण्यापूर्वी अमरावती शहरात प्रभागाप्रभागात महानगरपालिकेच्या ओपन स्पेसवर वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. यासोबतच अमरावती जिल्ह्यात व तालुका स्तरावर वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ततेचे कार्य राष्ट्रवादी परिवारातील सहकारी पूर्ण करीत या झाडांना नंबरिंग करून ही झाडे जगविण्याची जबाबदारी पार पाडीत नवयुक्त शिवार फुलविण्याच्या कार्याला बळकटी देतील असा विश्वास याप्रसंगी आमदार सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. या सर्व प्रसंगी अमरावती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सदस्य व पदाधिकारी, विविध क्षेत्रात कार्यरत ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी व युवक युवती प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.